नमस्कार, मी साक्षी अणासाने, S MARATHI NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
आज ठाणगाव येथील जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांचे बलिदान दिन पुण्यदिन साजरा करण्यात आला. जनसेवा सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामदास भोर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी पूजन करताना रामदास भोर, भाऊसाहेब शिंदे, शांताराम शिंदे, अरुण केदार, सोमनाथ शिंदे, सुभाष शिंदे, मुंबई पोलीस अशोक काकड, आदिनाथ तुकाराम, सामाजिक कार्यकर्ते बबन काकड. यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी पूजन करताना रामदास भोर, भाऊसाहेब शिंदे, शांताराम शिंदे, अरुण केदार, सोमनाथ शिंदे, सुभाष शिंदे, मुंबई पोलीस अशोक काकड, आदिनाथ तुकाराम, सामाजिक कार्यकर्ते बबन काकड. यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजी राजे यांच्या जीवनाविषयी माहिती देताना के. एल. शिंदे मृत्यूचे आव्हान पेलुनी तोच वारसा आम्हाला दिला शिवरायांचा शंभू छावा हिंदू म्हणूनी अमर झाला. शिवरायांची दुसरी छत्रपती म्हणून ओळख असणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजीराजे थोर कर्तृत्ववान होते. यावेळी जनसेवा सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामदास भोर, शांताराम शिंदे, सोमनाथ शिंदे, जनसेवा सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामदास भोर, शांताराम शिंदे, सोमनाथ शिंदे, सुभाष शिंदे, भाऊसाहेब शिंदे, अरुण नाना केदार, सामाजिक कार्यकर्ते बबन काकड, दत्तात्रय शिंदे, सतीश शिंदे, कैलास शिंदे, पोपटराव शिंदे, दत्तूभाऊ शिंदे, बाळासाहेब शिंदे, दत्तात्रय आंबेडकर. कार्यक्रम देवी मंदिर पार पडला. मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
पुरंदर किल्ल्यावर संभाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या पाठीवर तीन बहिणी जन्माला आल्या होत्या. तीन बहिणींचे 5 सप्टेंबर 1659 रोजी सईबाईने प्राण सोडला. त्यांच्या तिन्ही बहिणींचे नावे रानूबाई, अंबिकाबाई आणि सरवारबाई. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील कापूरवळी ज्या टायमाला संभाजी महाराज जन्माला आले त्यावेळेला त्यांच्या मातोश्रीचं आईचं निधन झालं, सईबाईचं, आणि त्यांना दूध पाजण्यासाठी कापूरवळची जी धारऊ ती गाडे पाटलांची बायको होती आणि त्या धारऊच्या दूध आईवर संभाजीराजांचं बालपण लहानचं मोठं झालं. त्यानंतर
छत्रपती शिवराय महाराज.
कैलासवासी कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव ठाकरे हे शिक्षण क्षेत्रातील दीपस्तंभ होते. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या जडणघडणीत त्यांचा सिंहाचा वाटा होता, असे प्रतिपादन सोनंबे जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक भागवत आरोडे यांनी केले. ते कर्मवीर बाबूराव ठाकरे व यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त विद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. पर्यवेक्षक शिवनाथ पांगरकर, ज्येष्ठ शिक्षक पंडित चिने, शांताराम चांदोरे, सोपान पवार, ज्योती पाटील आदीसह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ॲडव्होकेट बाबूराव ठाकरे व यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सांस्कृतिक प्रमुख दीपक भालेराव यांनी सूत्रसंचालन केले. शांताराम चांदोरे यांनी आभार मानले.
सुदैवानं मला त्यांची अंत्ययात्राही बघायला मिळाली. म्हणजे असे काही प्रसंग असतात विद्यार्थी मित्र की ते आपण विसरूच शकत नाही आयुष्यभर. असे ठाकरे साहेब यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि पुन्हा एकदा उद्याच्या सकाळची शाळेची आठवण करून थांबतो.
nashik येथे रविवार दिनांक 10 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजता कैलास मित्र मंडळ आणि आशा फाउंडेशन आयोजित जागतिक महिला दिन सप्ताहानिमित्त भव्य महिला आनंद मेळा साजरा झाला. प्रमुख उपस्थिती माननीय डॉक्टर वर्षा पाटील, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ ह्या उपस्थित होत्या. बघूया सविस्तर रिपोर्ट.
आजच्या ह्या कार्यक्रमासाठी मी तुमच्यासाठी भरभरून गेम, भरपूर सरप्राईजेस, गिफ्ट घेऊन आलेली आहे. तर आता खरं आपल्या कार्यक्रमाला सुरुवात झालेला आहे. तर खरं आपल्या कार्यक्रमाचा खरा उद्देश हा आहे की महिलांचे सबलीकरण व्हावे, महिला सक्षम व्हाव्या आणि त्यांचे कुटुंब, शिक्षण, आरोग्य.
तुमचं जीवन सुखमय राहो, तुमचा परिवार आनंदी राहो, बाळगोपाळ तुमचे मोठ्या हुद्द्यावर जावो, त्यांचं शिक्षण चांगलं हो, अशी आई भगवती चरणी प्रार्थना करतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय जागतिक महिला दिनाचा, जागतिक महिला दिनाचा. नमस्कार.
महिला दिनाच्या शुभेच्छा सगळ्यांना आणि कार्यक्रम अतिशय छान.
छान वाटलं, मस्त वाटलं, एकदम एकदम भारी.
कसा वाटला कार्यक्रम?
एकदम सुंदर.
अजून काय करायला हवं महिलांसाठी?
नाही, खरंच आहे, एवढं पण भरपूर आहे. छान केलंय.
छान बोलले आणि भाषण पण छान केलं, हेडलाईन चांगली केली.
त्यांच्या उपक्रमांचा लाभ घ्या.
महिलांना हार्दिक शुभेच्छा. महिला दिनाचा कार्यक्रम खूपच छान झाला. अशोक भाऊला खूपच खूप धन्यवाद. जेवण पण खूप सुंदर होतं. थोडं.
कार्यक्रम एकदम छान झाला. आपण संसारामध्ये गुंतलेला जातो, पण आज एन्जॉय करायला भेटला बायांना.
उद्या आणि परवा म्हणजेच 13 तारखेला सायंकाळी 4 वाजता निफाड येथे शरदचंद्र पवार व संजयजी राऊत यांच्या उपस्थित सभा होणार आहे. तसेच 14 मार्च रोजी rahulgandhi, sharad pawar, संजय राऊत यांची महाविकास आघाडीची chandwad येथे सभा होणार आहे. या संदर्भात पदाधिकाऱ्यांनी केलेले निवेदन.
उद्या 13 तारीख बुधवार या दिवशी देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब निफाड तालुक्यात निफाड या गावी शेतकऱ्यांना संबोधित करण्यासाठी व शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी उद्या 4 वाजता म्हणजे बुधवार दिनांक 4 वाजता उगाव रोडला त्या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याला आदरणीय पवारसाहेब शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती त्या ठिकाणी शेतकऱ्यांशी हितगुज करणार आहेत. कांदा असेल, द्राक्ष असतील, डाळिंब असेल, कापूस असेल, धान्य असेल, इतर पिकांच्या बाबतीमध्ये जे केंद्र सरकारचं जे शेतकरी विरोधी धोरण आहे त्या धोरणाच्या विरोधात उद्या पवारसाहेब शेतकऱ्यांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. तरी आपण सर्व शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उपस्थित राहावं ही विनंती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar गट यांच्या वतीनं आपल्याला करतो आणि थांबतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे 14 तारखेला भारत जोडो यात्रा आदरणीय राहुल गांधीजी, आदरणीय पवार साहेब, आदरणीय संजय राऊत साहेब हेही त्या सभेला 14 तारखेला सकाळी 9 वाजता chandwad येथे अहिल्याबाईंच्या ठिकाणी म्हणजे मार्केट कमिटीमध्ये त्या ठिकाणी ते संबोधित करणार आहेत. तर त्या ठिकाणी भारत जोडो यात्रेला आपण सर्व शेतकऱ्यांनी आणि जनतेने प्रतिसाद द्यावा, उपस्थित राहावं व तो विचार या देशामध्ये देण्यासाठी प्रत्येक गावागावातनं कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी यावं ही विनंती पक्षाच्या वतीने आपल्याला करतो. धन्यवाद.
उद्या बुधवार दिनांक 13 मार्च 2024 रोजी निफाड येथे नवीन मार्केट कमिटीच्या ग्राउंडवर शेतकऱ्यांचे नेते, महाराष्ट्राची अस्मिता आदरणीय sharad pawar साहेब यांची जाहीर शेतकरी मेळावा त्या ठिकाणी होणार आहे. या मेळाव्याला आदरणीय संजय राऊत साहेब सुद्धा उपस्थिती लावणार आहेत. त्याप्रमाणे इतर पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सध्या प्राप्त परिस्थितीत शेतकऱ्यांचं पूर्णपणे केंद्रीय आणि राज्य शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे कंबरडं मोडलेलं आहे. त्याच्या विरुद्ध एल्गार पुकारण्यासाठी, शेतकऱ्यांना न्याय मिळावा याच्यासाठी आदरणीय पवार साहेब निफाड येथे येत आहेत. तरी कृपया सगळ्या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी सायंकाळी 5 वाजता उपस्थित राहावे. गुरुवार दिनांक 14 मार्च chandwad येथील मार्केट कमिटीमध्ये आदरणीय श्री rahulgandhi जी यांची जाहीर सभा होणार आहे. आज देशामध्ये जर बघितलं तर संपूर्णपणे अनागोंदी कारभार सुरू आहे आणि नुसता अनागोंदी कारभार नसून मनमानी कारभार या ठिकाणी सुरू झालेला आहे. जाती जातीमध्ये द्वेष पसरवणे, शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणे, चुकीच्या कामगार धोरण, देशाच्या सीमा सुरक्षित नाही, अशा या अकलनीय परिस्थितीमुळे संपूर्ण देशच धोक्यात आला आहे की काय असं म्हणायला वाव संपूर्णपणे आहे. आणि याच्यामुळे संपूर्णपणे स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या महत्वाकांक्षेसाठी संपूर्ण भारतीय संविधानाची तोडमरोड करून स्वतःचा इप्सित साध्य करण्याचा जो प्रयत्न होतो आहे आणि म्हणून या ठिकाणी संविधान वाचवण्याच्या दृष्टीने आदरणीय राहुलजी गांधी साहेब येत आहेत. त्यांच्यासोबत महाराष्ट्राची अस्मिता असलेले आदरणीय sharad pawar साहेब सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासोबत शिवसेनेची मुलुख मैदानी तोप आणि महाराष्ट्राचा हुंकार, महाराष्ट्राचा अंगार आदरणीय राऊत साहेब सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्यासोबत उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे काँग्रेसचे बाळासाहेब थोरात सुद्धा उपस्थित राहणार आहे. तरी सुद्धा देश बचाव, संविधान बचाव, देश बचाव यासाठी संपूर्ण परिसरातील नव्हे तर संपूर्ण nashik जिल्ह्यातील लोकांनी आदरणीय rahulgandhi साहेब, आदरणीय sharad pawar साहेब, आदरणीय संजय राऊत साहेब आणि आदरणीय थोरात साहेब यांच्या या सभेला उपस्थिती दर्शवावी अशी मी महाविकास आघाडीतर्फे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने विनंती करतो.
आसमानी सुलतानी संकटांनी ग्रासलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आज आपण बघतोय की देशाची परिस्थिती अत्यंत वाईट झालेली आहे, विशेषतः शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, युवकांच्या बाबतीमध्ये. आणि या परिस्थितीवरती चर्चा करण्यासाठी, त्यावरती उपाय करण्यासाठी उद्या दिनांक 13 मार्च दुपारी 4 वाजता ऐतिहासिक निफाड नगरीमध्ये या देशाचे नेते, शेतकऱ्यांचे कैवारी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी dindori loksabha मतदारसंघातील सर्व शेतकरी बांधव असतील सर्वांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने या शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित राहावे ही विनंती करतो. आणि त्याचबरोबर दिनांक 14 मार्च 2024 रोजी chandwad येथे सकाळी 8:30 वाजता या देशाचे नेते, युवकांचं आशास्थान की आज आपण बघतोय की देशामध्ये अखंडत्व राहिलं पाहिजे, एकात्मता राहिली पाहिजे, देशाची लोकशाही वाचली पाहिजे, देशाच्या सीमा सुरक्षित नाहीये, देशातला युवक सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही आणि म्हणून भारत जोडोच्या निमित्ताने संपूर्ण भारतभर जे दौरा करताय असे आदरणीय या देशाचे युवकांचे नेते rahulgandhi, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेनेचे नेते आदरणीय संजय राऊत साहेब, काँग्रेसचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये 8:30 वाजता chandwad इथे सभा होणार आहे. याही सभेसाठी dindori loksabha मतदारसंघातील सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन मी या निमित्ताने करतो.
राष्ट्रवादीचे नेते sharad pawar, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात व shivsena नेते संजय राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य शेतकरी मेळावा निफाड येथे आयोजित केलेला आहे. या सभेचे थेट प्रक्षेपण आपल्या एस marathi चॅनेलवर बघू शकता. तसेच 14 मार्च 2024 रोजी सकाळी 8:30 वाजेपासून rahulgandhi chandwad येथे भव्य सभा घेणार आहे. भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून ते देशभर फिरत आहेत. त्याही सभेचे आपल्या एस marathi news चॅनेलवर थेट प्रक्षेपण होणार आहे. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की ह्या थेट प्रक्षेपण. nashik जिल्हा बँकेच्या विरोधात कर्जदार शेतकऱ्यांचा कायदेशीर लढ्याचा एल्गार. nashik जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विरोधात सर्व कर्जदार शेतकऱ्यांचा उच्च न्यायालयात कायदेशीर लढा देण्यासाठी मेळावा संपन्न झाला. बँकेने गेल्या वर्षभरापासून जिल्ह्याच्या ग्रामीण भागात अतिशय जाचक स्वरूपाची कर्ज वसुली केलेली आहे.
हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी, ट्रॅक्टर व इतर मालमत्तांचा लिलाव करून शेतकऱ्यांच्या जमीन हडप करण्याचा घाट घातलेला आहे. चुकीच्या वसुली प्रक्रिया राबवून मनमानी पद्धतीने व्याजदर आकारून शेतकऱ्याच्या सातबारावर कब्जेदार सत्री शेतकऱ्यांचे नाव हटवून सोसायटींचे नावे लावण्यात आलेली आहे. या विरोधात कर्जदार शेतकऱ्यांनी व सर्व शेतकरी संघटनांच्या नेत्यांनी शेतकरी जन आंदोलन समिती स्थापन करून बँकेच्या विरोधात कायदेशीर लढा सुरू केलेला आहे. त्या उद्देशाने शेतकऱ्यांनी जन आंदोलन समितीच्या वतीने जनार्दन स्वामी आश्रम 10वा मैल ओझर येथे मेळावा घेतला. मेळाव्यास बहुसंख्येने शेतकरी उपस्थित होते. यावेळी शेतकरी जन आंदोलन समितीचे प्रमुख प्रकाश शिंदे यांनी आपल्या मनोगतात शेतकऱ्यांनी या जन आंदोलन समितीच्या कायदेशीर लढ्यात सहभागी व्हावे व मुंबई उच्च न्यायालय याचिका दाखल करण्यासाठी कागदपत्रांची पूर्तता ॲडव्होकेट जावळे यांच्याकडे करावी. तसेच राष्ट्रीयीकृत बँकेने बँकेप्रमाणे OTS योजना NDCC बँकेला लागू करावी. शेतकऱ्यांच्या विरोधातील जाचक वसुली त्वरित थांबवावी व शेतकऱ्याच्या जमिनीवर बँकेने नावे लावलेले आहेत त्या नोंदी त्वरित रद्द कराव्यास असे सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अर्जुन बोराडे होते. यावेळी प्रकाश शिंदे, अर्जुन बोराडे, मोती नाना पाटील, खेमराज कौर व शंकरराव ढिकले, भगवान बोराडे, दिलीप पाटील, दत्तात्रय दिघोळे, दत्तात्रय शेळके, सिंधू पाटील, नवनाथ पाटील, नामदेव भगत, रमण पवार, अशोक गायकवाड, नानाभाऊ निरगुडे, सुरेश शिरसाट, पंकज शिरसाट व अभय सूर्यवंशी, गजानन खांदवे यादी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविका अशोक गायकवाड यांनी केले व सूत्रसंचालन अभय सूर्यवंशी यांनी तर आभार संधान यांनी मानले.
बांधावरून भांडण झालं, आपण शेतकरी आहोत, आपलेच उदाहरणं देतो. तर आपण त्या ठिकाणी त्यांनी जर पोलीस कंप्लेंट केली एका ग्रुपला नेऊन सरपंचाला, तर विरोधी ग्रुप नेऊन आपण दुसरी देतो. चॅप्टर होती, दोघे जण चॅप्टर करतो. मग बँकेने आपल्याला 101 ची नोटीस दिल्यानंतर आपण कायदेशीर त्याला उत्तर का देत नाही, हा खरा प्रश्न आमच्या समोर होता. आणि ते काम आपण त्या ठिकाणी सुरू केलं जावळे वकिलांच्या माध्यमातून. कायद्याने कायदेशीर नोटिशीला उत्तर आपण त्या ठिकाणी दिलं. शंकरराव, आम्हाला अडचणी आल्या. वकिलांनी माझ्यावर आपल्या वलखेडच्या मीटिंग नंतर 353चा गुन्हा दाखल केला, म्हणजे अर्ज केला. गुन्हा दाखल करायचा अर्ज बँकेच्या अधिकाऱ्यांनी केला. आपले जावळे वकिलांना मी फोन केला, तुम्ही घाबरू नका म्हटलं, तात्यांशी बोललो आणि त्या अधिकाऱ्याशी मी बोलताना सांगितलं की आम्ही फिजिकली कुठं कोणाला अडवलं का? बँकेने जर कायदेशीर वस्तू नोटीस दिली, तिला शेतकऱ्यानं कायदेशीर उत्तर दिलं, तर ते जर 353 होत असेल आणि तुम्ही वकिलांवर पण आमच्या 353 करीत असाल, तर या भारतामध्ये कसाबला सुद्धा वकील मिळाला. कसाब ज्यांनी बॉम्बस्फोट घडवला, बॉम्बस्फोटातल्या आरोपीला मुंबईच्या त्याला वकील मिळाला आणि शेतकऱ्याच्या वकिलावर तुम्ही 353 दाखल करणार का? त्या ठिकाणी ती केस आमच्यावर थांबली. आजची सुद्धा बैठक म्हणजे अडचणी आमच्या सांगतो, आयोजित केल्यानंतर मी कुठल्याच पदावर सध्या नाही, त्यामुळं मला वलखेडला मीटिंग घेताना 2-3 दिवस फार त्रास झाला पोलीस यंत्रणेचा. तात्या जिल्हाध्यक्ष आहेत, मग मी या वेळेला म्हटलं तात्या तुमच्या एरियामध्ये बैठक घ्या. मी का त्यांना असं म्हणालो हे त्यांना लगेच कळालं, कारण त्यांनी पोलीस स्टेशनला पत्र दिलं रीतसर, आणि त्यांना लगेच बँकेच्या अधिकाऱ्याचे फोन आले, बरोबर ना तात्या? त्यांनी सांगितलं तुम्ही चुकीचं करताय, मार्च एंड पर्यंत थांबा, आम्हाला मार्च एंड टार्गेट मिळालेलं आहे तात्या. म्हणजे हा जो प्रकार आहे, हा प्रकार सगळं जो माणूस जी व्यक्ती त्याच्यामध्ये कार्यरत असते, कार्य करायला सुरुवात करते, त्याला त्या ठिकाणी येनकेन प्रकारे थांबवण्याचं, भरकटण्याचं काम बँकेचे अधिकारी करतात, त्यांचे लागेबंदे असतात, काही संचालक पण करतात, काही आपल्या बरोबर आहे, काही संचालक पण करतात, असं मला आता जाणवलं. आजपर्यंत नव्हतं, पण मागच्या 1-2 महिन्यामध्ये, एखाद्या महिन्यामध्ये काही संचालकांनी असं होतं का, कायदेशीर होईल का, अशा सगळ्या प्रकारचा त्या ठिकाणी प्रयत्न आपल्या या कायदेशीर लढ्याला थांबवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी केला. परंतु असो, याच्यामध्ये प्रयत्नांती परमेश्वर याच्यावर माझा प्रचंड विश्वास त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून ही सगळी मंडळी माझ्याबरोबर काम करीत असलेली, जर वकिलांनी निगेटिव्ह सांगितलं तर नर्वस व्हायची, बरोबर? परंतु मी त्यावेळेस सांगायचो नाही, आपण अजून चर्चा करू, मार्ग काढू, आपण चुकीच्या पद्धती चुकीचं काम करत नाहीये, आपल्याला कुठं ना कुठं यश मिळेल. आणि आपल्याला सांगायला हरकत नाही की गेल्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट वकिलांच्या चर्चेमध्ये आले. आणि आपण या ठिकाणी नमूद करतो की आपण कोणतीही गोष्ट अंधारात करत नाही. वकिलांशी चर्चा सुद्धा तुम्ही बघितलं असेल त्या क्लिपमध्ये 50-50 लोकांमध्ये केली. वकिलांच्या फीच्या संदर्भ, गावळे वकिलांची फी आपण याच ठिकाणी ठरवली होती, जेव्हा ललित बाळ यांचा इथं कार्यक्रम होता, सर्वांसमोर ठरवली. वकिलांच्या फीच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा तेवढ्या लोकांसमोर आपण केली त्या ठिकाणी.
आणि म्हणून हे का करायचं आहे की ज्या वेळेला 353 दाखल झाला, त्या आमच्यावर अर्ज केला, दाखल नाही झाला तो, त्या वेळेला पोलिसांनी अशी चौकशी आमची केली आणि अनेक संघटनांमध्ये पक्षीय तर काम मी केलंच, पण संस्थांमध्ये, संघटनांमध्ये, चळवळींमध्ये काम केल्यामुळं मला तो अनुभव होता की आर्थिक बाजूपासून आपण बाजूला राहिलो तरच आपण ते यशस्वी होऊ. आणि म्हणून त्यांनी पहिला प्रश्न चौकशीमध्ये जो dindori तालुक्यात येऊन केला त्यांच्या पद्धतीनं की तुम्ही फार पैसे जमा केले, 1000-2000 लोक आणि 1,500 25-30 लाख रुपये. म्हटलं एखादा शेतकरी आणा माझ्यासमोर. शेतकरी जातो त्यावेळेला सगळे म्हणायचे मला आठवा आपण एकत्र जमा केलं पाहिजे, अशोकराव नानाभाऊ म्हणायचे, परंतु मला हे माहिती होतं नानाभाऊ पुढं काय घडणार आहे, आकडा मोठा असतो. आणि मग जेव्हा त्यांनी चौकशी केली त्याच्यात कळालं की शेतकरी स्वतः वकिलाला फी देतो, शेतकरी स्वतः CA ला फी देतो. आम्ही आमच्या या इथं बसलेल्या सगळ्या मंडळींनी, मुंबई असेल, वकिलांकडे असेल, nashikला असेल, कुठेही आपल्या 1 रुपयाचा सुद्धा खर्च आम्ही आपल्या वर्गणीतून केलेला नाही आणि करणार नाही, अशी ग्वाही त्या ठिकाणी आपल्याला दिली. आमचा खर्च आम्ही त्या ठिकाणी स्वतः, कारण शेतकरी आपण इथं बसलेलो, इथं आलोय, परंतु अशा अडचणीत शेतकरी मी बघितले. आता पेठ सुरगाण्याचे शेतकरी आपल्याला जॉईन झाले, पेठ सुरगाणे आज त्यांच्याशी बोललो, काल बोललो, पण त्यांना कदाचित आलं असेल कोणी किंवा आलंय ना, आले आले बरं, उभं राहा, उभे राहा बरं, म्हणजे तो दोघे उभे राहा. हे पेठ आणि सुरगाणा तालुक्यामध्ये अतिशय थोड्या थोड्या कर्जासाठी, म्हणजे बँकेने काय केलंय माझ्या लक्षात आलं, आपण जागरूक आलो, वलखेड त्या परिसरात येतच नाही. आमचे बाळासाहेब पाटील सांगतील, ते आले होते, फाट्यावरूनच परत गेले, मी भेटलो त्यांना, अधिकारी आले होते. ज्या मग सांगितलं नानाभाऊनी, त्यांच्या परिसरात कोणी येत नाही, शिवडा बोळावर मावळी. मग आता त्यांनी काय केलं, chandwad चा पूर्व भाग घेतला आणि पेठ सुरगाणा जिथं नाही तिकडे नोटीस देऊन तो कार्यक्रम त्यांनी चालू केला. त्यांना कुठून तरी वसुली करायची. आणि नाना तुम्ही म्हटले, सगळे म्हटले बाबा आले लोक, पण मी एक सांगतो, आपल्या चुका काय, ज्या वेळेला बँक जोरात येते ना तेव्हाच आपण जोरात येतो. म्हणजे त्यांनी नाक दाबलं का मग लोक तोंड उघडतात, मला मग फोन सुरू होतात, आमच्याकडे तर आली होती गाडी. अरे पण आम्ही गाडी येत नसताना सुद्धा गेल्या 5-6 महिन्यापासून तुम्हाला म्हणतोय का याच्यामध्ये सक्रिय व्हा. त्याच्यामध्ये काल अपव्यय आपल्यामुळं झाला, फायली हळूहळू आल्या, वर्गणी किंवा वकिलाची फी उशिरा उशिरा दिली गेली. सुदैवाने आपल्याला जावळे वकिलांसारखा आज ते थोडीशी वकिलांना सुद्धा कागदपत्र द्यायचे आहेत, त्यांना दाखवायचे आहेत आणि काही कार्यक्रम आहेत, त्यांनी परवानगी घेतली. मी म्हटलं ठीक आहे, पण मीटिंग आपल्याला आता डिले करायचा नाही. ते म्हणत होते 1-2 दिवस, पण तात्यांचा सर्वांचा आग्रह होता की आता त्याच्यामध्ये वेळ घालवायचा नाही आणि म्हणून आम्ही एकच.
एस marathi न्यूजसाठी नारायण राजगुरू, dindori.
दिवसाच्या कालावधीमध्ये
मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय वडनेर भैरवमध्ये महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण व मराठा विद्याप्रसारक समाजाचे माजी सरचिटणीस आणि माजी अध्यक्ष आदरणीय कैलास ॲडव्होकेट बाबूराव गणपतराव ठाकरे साहेब यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अंबादास परशुराम मते सर होते. तसेच उपमुख्याध्यापिका शरुई गुलाब भामरे मॅडम व पर्यवेक्षक हरिभाऊ गंगाधर कुंभारडे सर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने करण्यात आली. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण व मराठा विद्याप्रसारक संस्थेचे कर्मवीर कैलास ॲडव्होकेट बाबूराव गणपतराव ठाकरे साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. इयत्ता 8वी क च्या वर्गाने सदर कार्यक्रम सादर केला. शिक्षक मनोगतात मोहन मनोहर यशवंते सर तर विद्यार्थी मनोगतात धनश्री गांगुर्डे विद्यार्थिनीने कैलास ॲडव्होकेट बाबूराव गणपतराव ठाकरे यांच्या जीवन कार्यावर आपले मत व्यक्त केले. तसेच कुमारी सानवी सालादे हिने यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले आणि सिद्धी पाचोरकर या विद्यार्थिनीने कर्मवीर बाबूराव ठाकरे व यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता 8वी क ची कुमारी रुचा तिडके या विद्यार्थिनीने केले, तर आभार प्रदर्शन सानिका तिडके या विद्यार्थिनीने केले. इयत्ता 8वी क च्या वर्ग शिक्षिका श्रीमती सुनीता पंडितराव बाविस्कर मॅडम यांचे मार्गदर्शन संबंधित विद्यार्थ्यांना लाभले. फलक लेखन श्री श्रीकांत तवर सर व श्री देवदत्त राऊत सर यांनी केले.
मित्रांनो, आज 12 मार्च ॲडव्होकेट कर्मवीर बाबुराव ठाकरे यांची जयंती. मी सर्वप्रथम कर्मवीर बाबुराव ठाकरे यांना नमन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. कर्मवीर हो ज्ञानवीर हो, लाख लाख वंदना. कर्मवीर ॲडव्होकेट बाबुराव ठाकरे यांचा जन्म गणूर या छोट्याशा गावातील सधन व प्रगतशील शेतकरी गणपतराव धोंडीराम ठाकरे व राहीबाई ठाकरे या दाम्पत्यांच्या पोटी 12 मार्च 1926ला.
मी सानिका तिडके हिला विनंती करते की तिने आभार प्रदर्शन करावे.
केले आम्हाला मार्गदर्शन, दिला आमच्या विनंतीला प्रतिसाद. केले आम्हाला मार्गदर्शन, दिला आमच्या विनंतीला प्रतिसाद. दरवेळी असेच लाभू द्या सहकार्य. आपणा सर्वांचे लाख लाख धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मते सर, उपमुख्याध्यापिका श्रीमती भांबरे मॅडम, पर्यवेक्षक श्री कुंभाडे सर व सर्व गुरुजन वर्ग.
आरोग्य असेल, अर्थ असेल, या सगळ्या समस्यांना सामोरे जात असताना यशवंतराव चव्हाणांनी अनेक सुधारणा महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला केल्या.
सांगली जिल्ह्यामध्ये जरी त्यांचा जन्म असलं पण पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्यानंतर भारताचे उपपंतप्रधान, परराष्ट्र मंत्री आणि संरक्षण मंत्री या महत्वाच्या भूमिकाही त्यांनी बजावल्या. त्यांचं आपल्या देशाच्या इतिहासातलं योगदान अतिशय महत्वाचं आहे. त्याचबरोबर आपण ज्या वटवृक्षाच्या या छायेमध्ये बसलेलो आहोत अशा आपल्या संस्थेचे माजी सरचिटणीस, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट बाबूराव गणपतराव ठाकरे. खरं तर मला अभिमान आहे की मी chandwad तालुक्यामध्ये जन्माला आलो, कारण या chandwad तालुक्याचे ते
वाढवतो म्हणून तो चंद्र असतो. कडू गोड आठवणीने बहरते ते व्यक्तिमत्व असते, ते व्यक्तिमत्व असते. ज्या देशाला वैभव संपन्न इतिहास आहे, नाविन्यपूर्ण भूगोल आहे, नीतिशास्त्र आहे, धर्मशास्त्र आहे, प्राचीन काळी जिथून सोन्याचं
जनकल्याणी देह जिजवणी लाजविले चंदना, जनकल्याणी देह जिजवणी लाजविले चंदना, कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना.
महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून यशवंतरावांनी कल्याणकारी योजना राबवल्या. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून 1.5-1.75 वर्ष त्यांनी काम केले, पण त्या काळात या राज्याची जडणघडणीचा ठोस असा पाया त्यांनी घातला. एकाच वेळी शैक्षणिक, औद्योगिक, सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आर्थिक अशा विविध पातळ्यांवर.
एस मराठीसाठी भाऊसाहेब लोखंडे, वडनेर.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.